शालेय सुट्टयांचा हंगाम सुरू असल्यानं पर्यटकांनी पन्हाळगडावर मोठी गर्दी केली आहे. कडक उन्हात पन्हाळ्यावरील गर्द वनराईचा आनंद पर्यटक लुटतायत. त्यामुळे गडकोट गर्दीनं फुलून गेलाय. तसंच गाईड व्यवसायाला देखील चालना मिळाली आहे. ऐतिहासिक आणि निसर्गरम्य अशा पन्हाळगडावर राज्याबरोबरच देशविदेशातील पर्यटकांची गर्दी असते. गडावरील तीन दरवाजा, सज्जा कोठी, लता मंगेशकर बंगला परिसर ही पर्यटकांची आवडती ठिकाणं आहेत. त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची नेहमी रेलचेल असते. पर्यटकांच्या गर्दीमुळे गडावरील हॉटेलही हाऊसफुल आहेत. टपऱ्या आणि हातगाड्यांवरही पर्यटकांची गर्दी दिसतीये. पर्यटकांच्या गर्दीमुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा व्यवसाय तेजीत असून गडावरील गेम्स, बस, रेल्वे, जम्पिंग राऊंडची मजा घेताना पर्यटक दिसत आहेत. विशेषतः मोटरसायकल, रिक्षा, सायकलीची सफर लहान मुलांसाठी आकर्षण केंद्र ठरली आहे. तबकबाग, तीन दरवाजा, चार दरवाजा, बाजी बुरुज, सज्जा कोटी, शिवतीर्थ उद्यानासह विविध ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. तीन दरवाजा परिसरात बुरुजावर उभं राहून सेल्फी काढण्यासाठी तरुण तरुणींची मोठी गर्दी होते. मात्र या ठिकाणी सेल्फी घेणं धोकादायक असल्यानं पर्यटकांनी काळजी घेण्याची गरज आहे.